Lok Sabha निवडणुका पार पडल्या, कोण हरलं तर कोण जिंकलं. जे जिंकले ते निश्चितच खुश आहेत, पण जे हरले ते अजूनही एका दुःखातून बाहेर आले नाहीत. ते म्हणजे पराभवाला कारणीभूत असलेले त्यांचे मित्रपक्ष. साधं उदाहरण द्यायचं म्हणजे सांगली लोकसभेचं. सांगलीत भाजपकडून संजय काका पाटील निवडणूक लढत होते, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील मैदानात होते. असं असतानाही काँग्रेसच्या विशाल पाटलांनी अपक्ष अर्ज दाखल केला आणि काँग्रेसची सगळी यंत्रणा वापरून लोकसभेत विजय मिळवला. उघड उघड हे सत्य आहे की काँग्रेसच्या विश्वजित कदमांनीही चंद्रहार पाटलांचं सोडून विशाल पाटलांचं काम केलं. यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि काँग्रेसमध्ये नव्या वादाला तोंड फुटलं. परिणाम काय झाला तर लोकसभेच्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीवर ठाकरेंनी काँग्रेसचा फोन उचलणं बंद केलं. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, विधान परिषदेच्या 4 जागांचं संपूर्ण चित्र कसं आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विधान परिषदेत रिकामी झालेल्या 4 जागांच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे. मुंबई पदवीधरचे आमदार विलास पोतनीस, कोकण पदवीधरचे आमदार निरंजन डावखरे, नाशिक पदवीधरचे आमदार दराडे भिकाजी आणि मुंबई शिक्षकचे आमदार कपिल पाटील यांचा कार्यकाळ संपलाय. आता त्याच जागांसाठी येणाऱ्या 26 जून रोजी मतदान होणार आहे, तर 1 जुलै रोजी निकाल लागणार आहे. आता महायुतीचा विचार केल्यास भाजपने 3 जागांवरती आपले उमेदवार दिले आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपने विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात किरण शेलार आणि मुंबई शिक्षक मतदारसंघात शिवनाथ दराडे यांना भाजपने संधी दिली आहे. तर महायुतीकडून नाशिक मतदारसंघातून शिंदेच्या शिवसेनेकडून किशोर दराडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता महाविकास आघाडीचा विचार केल्यास चारही जागेवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवार देण्यात आलेत. मुंबई शिक्षकमधून ज मो अभ्यंकर, मुंबई पदवीधरमधून अनिल परब, नाशिक शिक्षकमधून संदीप गुळवे आणि कोकण पदवीधरमधून किशोर जैन मैदानात आहेत. आता हे चारही उमेदवार चर्चा न करता मैदानात उतरवलेत अशी टीका काँग्रेसकडून करण्यात आली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं म्हणणं काय आहे तर तुम्ही मुंबईच्या दोन्ही जागांवरती दावा केलाय, आम्हाला काही हरकत नाही, पण नाशिक आणि कोकणची जागा आम्हाला द्या. आता काँग्रेसने या जागांवर कोणाला उतरवायचं याचीही तयारी केली होती. कोकण पदवीधरसाठी रमेश कीर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी संदीप गुळवे यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्याचं ठरलं होतं, पण नाशिकचे काँग्रेसचे उमेदवार संदीप गुळवेंना आपल्याकडे घेऊन ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे. आता नाशिकात उमेदवारच नसल्यामुळे काँग्रेसने फक्त कोकणावरती फोकस केलाय. कोकणातून रमेश कीर यांच्या उमेदवारीसाठी काँग्रेस प्रयत्न करत आहे, पण उद्धव ठाकरे आता काँग्रेसच्या नेत्यांचा फोन उचलत नाहीयेत. याच नाराजीवरून नाना पटोलेंनी उद्धव ठाकरे यांचा लंडन दौरा काढलाय. उद्धव ठाकरे लंडनमध्ये गेले होते तेव्हा आम्ही फोन केला होता, आमच्या चर्चा झाली, 4 पैकी 2-2 जागांवरती निवडणूक लढण्याबद्दल मी बोललो होतो. उद्धव ठाकरेंनी विचारलं तुमचे उमेदवार कोण आहेत, त्यावेळी उमेदवारांची नावे सांगितली होती. सकाळपासून फोन करतोय पण त्यांचे ऑपरेटर आमच्या ऑपरेटरला साहेब तयार होत आहेत असं उत्तर देत आहेत. शेवटी काँग्रेसने ठरलेल्या उमेदवारालाच ठाकरेंनी आपल्याकडे घेतल्याचा आरोप नाना पटोलेंनी केलाय.
Vidhan परिषदेच्या जागांवरून महाविकास आघाडीमध्ये झालेला घोळ विधानसभा निवडणुकीतही दिसण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकांची घोषणा होण्याच्या आधीच अनेक पक्षांनी आपल्या जागांवरती दावा करायला सुरुवात केली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून 85+ उमेदवार मैदानात असतील असे संकेत दिले, तर काँग्रेसकडून 150 जागांवर निवडणूक लढण्याची तयारी केली जाते. पण अजून ठाकरेंच्या शिवसेनेकडून किती जागांवरती निवडणूक लढण्याची तयारी आहे यावर कोणतीच माहिती समोर आलेली नाही. किंबहुना अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनीही 80हून अधिक जागांवर निवडणूक लढवावी अशी मागणी पक्षाकडे केली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून विधानसभेच्या उमेदवारांचा आकडा जरी समोर आला नसला तरी त्यांच्याकडून शिवसेना भवनात अनेक बैठकांचं सत्र सुरू झालंय. या आधारावरूनच ठाकरेंची शिवसेना विधानसभा निवडणूक एकट्याने लढण्याची तयारी करत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे Vidhan Parishadet ठाकरेंनी सर्व जागांवर निवडणूक लढण्याचा घेतलेला निर्णय हा विधानसभेत एकट्याच्या बळावर निवडणूक लढण्याची सुरुवात आहे का, की सांगली लोकसभेच्या मिळालेल्या दगाफटक्याचं उत्तर आहे? याबद्दल तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.